कळंबा इथं 25 ऑगस्टला गॅस स्फोटामुळे मोठी दुर्घटना घडली होती. या स्फोटात शीतल भोजने, त्यांचे सासरे अनंत भोजने यांचा मृत्यू झाला, तर छोटा प्रज्वल भोजने आणि इशिका भोजने गंभीर जखमी होते. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असतानाच आज प्रज्वलचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनं भोजने कुटुंबियांवर आणखी एक आघात झालाय. घरगुती गॅसचा पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनमधून गॅस गळती होऊन कळंबा इथं मोठ्या स्फोटाची घटना 25 ऑगस्टला घडली होती. या स्फोटात गंभीर जखमी झालेल्या शीतल भोजणे, त्यांचे सासरे अनंत भोजणे, मुलं प्रज्वल आणि इशिका यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं होतं. दरम्यान तासाभरातच शीतल भोजणे यांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर अवघ्या 2 दिवसात अनंत भोजणे यांचाही मृत्यू झाला. तर उपचार सुरू असताना मंगळवार पेठेतील खाजगी रुग्णालयात 5 वर्षीय प्रज्वल भोजणे याचा आज मृत्यू झाला. त्यामुळं भोजने कुटुंबावर आभाळ कोसळलंय. भोजने कुटुंबाच्या मदतीसाठी संबंधित गॅस पुरवठा करणारी कंपनी पुढं आली होती, पण कंपनीला उशिरा सुचलेलं शहाणपण उपयोगी पडलं नाही. Channel बीनं देखील प्रज्वलच्या उपचारासाठी मदतीचं आवाहन केलं होतं, तोवर त्याला काळानं हिरावून नेलं. दैव इतकं का निष्ठुर बनतं असा सवाल हे सर्व आघात सहन करणाऱ्या अमर भोजने यांना पडलाय. अमर यांचा जगण्याचा आधारच गेलाय. प्रथम पत्नी, नंतर वडील आणि आता तर पोटचा गोळा गेल्यानं अमर भोजने सैरभैर झालेत.